श्री स्वामी समर्थ. नमस्कार. Satara Mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला kandyachya paticha paratha करून दाखवणार आहे. तर सुरुवात करूया आपण. तर हे कांद्याच्या पातीसाठी जे साहित्य लागणार आहे ते सगळे हे गव्हाचं पीठ आहे, डाळीचं पीठ आणि नाचणीचं पीठ, म्हणजे का मी आपण होतं माझ्याकडं थोडं म्हणून घातलेलं आहे. मिरची पावडर, हा ठेचा आहे आपला हिरव्या मिरचीचा, लसूण आणि आल्याचा. तीळ महत्त्वाचे आहेत, तीळमध्ये खूप कॅल्शियम असतं म्हणून घालायचं आहे. हळद थोडीशी, धना जिरा पावडर आणि डाळीचं पीठ आलं की थोडासा आपला हिंग घालायचा आणि ओवा. हे कांद्याची पात, आता मी कांद्याची पात ही धुवून घेते आणि नंतर आपण कापून घ्यायची बारीक. आता आपल्याला सगळं साहित्य घ्यायचं आहे वहिनी. हे गव्हाचं पीठ घेतलं आहे मी एक वाटी, हे डाळीचं पीठ घेतलं थोडं, एक चमचा घालूया आपण. हे मी म्हणजे एक चमचा मी हे डाळीचं पीठ घालते. आपला मोठा चमचा आहे हा, आणि तुम तुम्ही जर छोट्या चमच्याने घेतले तर दोन तीन चमचे छोटे घालायचे. नाचणीचं पीठ हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तुम्ही तरी चालतंय. तीळ भरपूर घालायचे आपल्याला, तिळामध्ये कसं कॅल्शियम भरपूर असतं म्हणून तीळ भरपूर घालायचे. हळद अर्धा चमचा, हिंग थोडासा, धना जिरा पावडर एक चमचा, आणि जे आपण ठेचा केलेला आहे आलं लसूण आणि मिरचीचा तो एक चमचा घालायचा. तुम्ही तुमच्या म्हणजे समजा तिखट तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्याप्रमाणे घालायचं. आणि मिरची पावडर पण मी घालणार आहे ना, म्हणून मग त्या प्रमाणात. ह्यामध्ये आता ओवा घालायचा आहे आपल्याला. थोडासा ओवा कसा आपण नेहमी चोळून घालतो म्हणजे वास छान येतो. कोथिंबीर घालायची त्यात, मस्त लागते छान, बारीक चिरून अशी. कांद्याची पात मी धुतली, बारीक चिरून घेतली, एकदम बारीक चिरायची छान व्यवस्थित. ते तुम्ही म्हणजे किती घालणार आहे त्या प्रमाणात, म्हणजे आपल्याला जसं आवडेल तसं. तर कांद्याचं जास्त कोणी खात खात नाही, पण पौष्टिक आहे खूप म्हणून घालायचं आपण. कांद्याच्या paticha paratha, दुधीचा पराठा असे वेगवेगळे पराठे करतो. तसा आपण एक कांद्याचा प पराठा केलेला आहे पातीचा. स्वादानुसार मीठ. तर हे सगळं आपण अगोदर मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
थोडं थोडं पाणी घेऊन असं मळत राहायचं, म्हणजे मग आपलं हे पीठ कसं छान मळून होतं. घेतलेलं आहे मी आता छान. आता एक थोडा वेळ आपण एक ठेवूया असं पाच ते दहा मिनटं, लगेच मळून लगेच आपण पराठे करूया. एक दहा मिनटं झालेले आहेत पीठ भिजवून. आता आपण त्याचे पराठे करायला सुरुवात करूया. आता पराठा लाटून घेते अगोदर मी. आता पराठा थोडा पराठा लाटून झालेला आहे आपला. त्यावर थोडेसे मी तीळ घालणार आहे. तर तेल तव्याला लावून घ्यायचं पहिल्यांदा थोडं. तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता हा पराठा, आणि आपल्याकडे लोणचं असेल लोणच्याबरोबर खाऊ शकतो. पौष्टिक कांद्याचा पराठा आपला तयार आहे. कांद्याची भाजी पण करतात ना, पण काही काहींना आवडत नाही, मग असं एक पराठ्यात घालून मुलं आवडीने खातात. मुलं काय सगळेच आवडीने खातील, असं मस्त एकदम छान लागतं.